दुपारच्या जेवणासाठी किंवा जेवणाच्या थाळीमध्ये बनवण्यासाठी दोडक्याची चमचमीत भाजी बनवतोय. एकदम छान रेसिपी आहे आणि चवीला एकदम चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघता येईल. आता दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन दोडके घेतलेत. असे कवळे दोडके बघून घ्यायचे आणि ताजेच दोडके घ्या, खूप निबरसुद्धा नको आहेत. आता आपण याच्या शिरा काढून घेऊयात. या शिरांची चटणी एकदम छान लागते. याच्या सगळ्या शिरा काढून घेते आणि मागचा आणि पुढचं देठ काढून टाकायचे. दोन्ही दोडक्यांच्या मी अशाच शिरा काढून घेणार आहे. बघू शकता आतमधून कळतोय किती दोडका कवळा आहे ते. असा कवळाच दोडका घ्यायचा, तो खायला एकदम चविष्ट लागतो. आता मी त्याचे तुकडे करून घेणार आहेत. साधारणतः एक इंचच्या लांबीवर आपल्याला याच्यामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आपण वांग जसं चिरतो त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये कट देऊन घ्यायचं आहे. असा चार बाजूने कट द्यायचा आहे, त्यामुळे आतमध्ये मसाला भरला भरता येतो आणि दोडके पण खायला चवदार लागतात. आता इथे मी एका भांड्यात पाणी घेतले, हे सगळे दोडके यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता याच पद्धतीने आपले सगळे दोडके कापून घ्यायचे. आता इथे मी पाण्यात घालून घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला आधी. आता त्यासाठी एक वाटण बनवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेलं सुकं खोबरं घेतलंय, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घालायची. आता त्यामध्येच एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि हे आपल्याला एकदम बारीक पाणी न घालता वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे मी दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतले ते यामध्ये घालायचे. असं ताजं हिरवं वाटण घातल्यानंतर भाजीची चव अजूनच वाढते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मी संपूर्ण भाजीचं मीठ इथेच घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घातली. त्यावरतीच एक चमचा तेल घालायचे. आता हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. असं एकदम सगळं वे एकजीव करून घ्यायचं. हा मसाला आपल्याला दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. एकदम आतपर्यंत जाईन या पद्धतीने आपल्याला जसं वांग्यामध्ये मसाला भरतो त्याच पद्धतीने या दोडक्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. एकदम दाबून दाबून भरायचा आहे, त्यामुळे दोडक्यामध्ये मसाल्यांचा चव चांगली उतरते. अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या दोडक्यांमध्ये हा मसाला भरून घेऊ. या मसाल्यापासून तुम्ही बऱ्याच भाज्या बनवू शकता. भरली वांगी, भरली भेंडी, भरली ढोबळी मिरची ह्या प्र प्रकारच्या भाज्या तुम्ही ह्याच मसाल्याने बनवू शकता. आता मी सगळ्या दोडक्यांमध्ये असाच मसाला भरून घेणार आहे.
मसाला भरून झाला, आता आपण उरलेला मसालासुद्धा भाजी बनवताना वापरूया. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं पण चांगलं फुलू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा एकदम बारीक कट करून घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला एकदम ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया. एक दोन मिनटं तरी आपल्याला हा कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतला आहे, त्यामध्ये आपण जे दोडक्यामध्ये मसाला भरून घेतला आहे तो यामध्ये घालूया. सगळी दोडके या पद्धतीने यामध्ये घालायचे आणि उरलेला मसालासुद्धा यामध्ये घालायचे आणि एक दोन मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचे. असं तेलावरच दोडके दोन मिनटं आपल्याला चांगले परतून घ्यायचे, यामुळे याची चव खूप छान लागते. आता दोन मिनटानंतर यावर झाकण काढून एक वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटं चांगली वाफ काढून घेतल्यावर हे मसालाच पण चांगला परतून परतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घातलं होतं, ते यामध्ये घातले. आता एक गरजेनुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. एक ते दीड ग्लास पाणी घालायचे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. बघू शकता इतपत पातळ ठेवलेलं आहे मी. भाकरी चपातीसोबत खाता येईल इतपत पाणी आपल्याला घालायचे. आता याला एक छोटीशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर पुन्हा आपल्याला हे सगळं मिक्स करायचे आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचे. आता आपण झाकण ठेवून दोन ते चार मिनटं आपल्याला दोडका संपूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण काढूया. बघू शकता याला तरी पण किती छान सुटली आणि दोडका पण व्यवस्थित शिजलेला आहे. इथे दोडक्याची भाजी बनवून स तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत भातासोबत सुद्धा ही खाऊ शकता. एकदम चविष्ट होते ही भाजी. सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गरमागरम हा दोडक्याचा रस्सा सर्व करून घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.